नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे मुंबईमधून. हातकणंगले तालुक्यातील मिणचे गावचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते, माजी ग्रामपंचायत सदस्य यांना नुकताच महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. राजू घाटगे यांनी गेली 20 वर्ष केलेल्या सामाजिक कार्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली आणि त्यांनी नुकताच शासनाचा हा पुरस्कार प्रदान केला. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग पुरस्कार वितरण सोहळा नुकताच मुंबई इथं संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले, नामदार संजय राठोड, आमदार संजय बांगर यांच्या उपस्थितीमध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी दीपाली घाटगे, कोमल घाटगे यांच्यासह मान्यवर आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.